देशभरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी नुकतीच थांबली असून येत्या चार जून रोजी लोकसभा निवडणुकींचे निकाल येणार आहेत. देशासह राज्यभरात लोकसभा निवडणुकीच्या रंगतदार लढती पाहावयास मिळत असताना मात्र नगर दक्षिणची जागा ही अतिशय चुरशीची आणि हाय व्होल्टेज ठरली. आज रात्री अचानक दहाच्या सुमारास शिर्डीतील सामाजिक संघटना छत्रपती शासनच्या वतीने शिर्डीतील विविध ठिकाणी खासदार सुजय विखे पाटील यांच्या विजयाचे बॅनर झळकले आणि त्यावर लिहिलेले डायलॉग मोठ्या चर्चेचा विषय ठरले. भल्या मोठ्या अक्षरात तुम देखना आंखों से हम आएंगे लाखों से असे लिहिलेले, तर वर फिक्स खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील लिहिलेले असून त्याखाली कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे फोटो आणि शुभेच्छुक छत्रपती शासन शिर्डी शहर असलेले बॅनर साकुरी शिव, शिर्डी पोलीस स्टेशन आणि साईश कॉर्नर येथे लावलेले दिसून आले. तुम देख लेना आंखों से हम आएंगे लाखों से, फिक्स खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील नावाचे फ्लेक्स बोर्ड शिर्डीच्या विविध भागात झळकल्यानं शिर्डीसह परिसरात मोठा चर्चेचा विषय ठरले आहेत.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून.
आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
खुशखबर खुशखबर खुशखबर, शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी, शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था.
नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.